निजामपूर येथील दुकानदार हितेशचे शशिकांत शहा यांच्या मुख्य रस्त्यावरील आणि किरण पंढरीनाथ चौधरी जन यांच्या पाताळनगरी येथील दुकानात तपासणी केली असता प्रतिबंधित नॉयलॉन मांजा विक्री करताना आढळून आला. या प्रकरणी पोलीस कर्मचारी कृष्णा अशोक भिल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून निजामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच पोलीस कर्मचारी टिलू नायका पावरा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरण चौधरी व हितेश शहा यांच्या दुकानातून एकूण तीन हजार दोनशे दहा रुपयांचा नॉयलॉन मांजा जप्त करण्यात आलाय. निजामपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी मयूर भांबरे यांनी निजामपूर व जैताणेसह माळमाथा परिसरातील सर्व पतंग विक्रेते व दुकानदार यांना शासनानं प्रतिबंधित केलेला नॉयलॉन मांजा विक्री करू नये असं आवाहन केलंय.